Good morning friends. आज आहे दापोलीतला आपला शेवटचा दिवस. आज आपण निघणार आहोत आणि खूप सुंदर असं सकाळी मी लवकर उठली आणि त्यामुळे छान असा सूर्योदय मला बघायला मिळाला आहे. बघा, डोंगरातनं सूर्य अजून वरती आला नाही आहे आणि थोडं रेनी क्लायमेट होतं, त्यामुळे एकदम क्लिअर सूर्य दिसला नाही आहे. पण सूर्याची किरणं तुम्ही बघू शकता, छान अशी ढगाआड वरती येत आहेत आणि सुंदर वाटत होतं, एकदम शांत वातावरण. आणि आता आपण जाणार आहोत समुद्रावरती, कारण आरवला प्रॉमिस केलं होतं की तुला पुन्हा बीचवरती घेऊन जाऊ, त्याला खेळायचं होतं. सो पुन्हा बीचवरती जाणार आहोत आणि नाश्ता करून जाऊया. चला तर आता मी फ्रेश होते आणि खूप सुंदर असं क्लायमेट हे बघा. बीचवरती आलो आहोत. आता आपण निघणार आहोत, पण तरीसुद्धा आरवला खेळायचं होतं म्हणून आपण बीचवर आलो आहोत. हे बघा, इथे बनाना राईड आणि फिशिंग आणि डॉल्फिन साठी सुद्धा इथून बोट जाते आणि भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. सो तुम्ही इथे येऊन सुद्धा ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. केवढा खेळला समुद्रात, कसं झाला बा आरामचा सगळा अख्खा ओला ओला गोव्यानीच झालाय, गोव्यानीच.
खूप खेळला पण मला अजून खेळला. हे परत एकदा डुबकी मारून येऊ का?
नको. <laughs> आनंद बघ परत गेला. मनच नाही भरत समुद्रामध्ये खेळून.
हॅलो गाईस, आज आपला आहे dapoli मधला लास्ट डे आणि मी आता बीचवरती गेलेला. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये मी बीचवरती गेलेला आणि केवढी धमाल केली बघितलंच असेल. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओवर जॉईंट राहू, आपण घरी जातात त्या ब्लॉग बरोबर. चला बाय बाय आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब.
ganpati बाप्पा मोरया. चला तर आम्ही आता निघालो आहे दापोलीमधनं आणि वाजलेत 11:45 आणि आपल्याला पोचायला एक 7 तास दाखवत आहेत. सो चला बघूया मध्ये थांबत थांबत किती वेळात आपण पोचणार आहोत. चला तर.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as I can't.
दापोलीला येताना आम्ही वेगळ्या रूटने आलो होतो आणि जाताना वेगळ्या रूटने जात आहोत. आम्हाला इथे घाट लागला नाही. ओल्ड मुंबई गोवा हायवे त्या रूटने आम्ही आलो, त्यामुळे इथे सगळीकडे रस्त्याची कामं चालू आहेत, त्यामुळे अगदी रस्ते खराब होते. आणि त्यानंतर pali अगदी 8 किलोमीटरवरती दाखवत होतं. मग म्हटलं चल गणपतीला जाऊन येऊया. अगदी छान असा ganpati आहे इथे पालीचा. तर अगदी ह्या डोंगर बघितल्यानंतर पालीच्या गणपतीची आठवण होते. तर म्हटलं आनंदला सांगितलं चल आपण आलोच आहोत, ऑन the रूटच आहोत, तर जाऊन दर्शन घेऊया. म्हणून आम्ही पालीला गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो, परंतु गर्दी खूप असल्यामुळे मुखदर्शन घेतलं. पण बाहेरचा जो दुसरा ganpati आहे त्याचं छान असं दर्शन मिळालं आम्हाला. छान सुंदर शांतता होती मंदिरामध्ये आणि गर्दीसुद्धा नव्हती, त्यामुळे छान फोटोसुद्धा काढायला मिळाले.
मी बल्लाळेश्वरचं मुखदर्शन घेण्यासाठी आलो आहोत. हा, हे बघ, इथून मुखदर्शन मिळणार कारण खूप मोठी लाईन आहे. हा बल्लाळेश्वर देवा आहे बघा, इथून मुखदर्शन मिळतं. बल्लाळेश्वरचं मुखदर्शन मिळेल. तुम्ही इथून सुद्धा येऊन घेऊ शकता दर्शन.
मंदिराच्या मध्ये जाऊन दर्शन मिळतं, परंतु गाभाऱ्यामध्ये जायला मिळत नाही. तर तसं आम्ही मुखदर्शन घेतलं आणि नंतर निघालो.
आम्ही आता गणपतीचं दर्शन घेऊन निघालो आणि आता इथे पुढे पेहली म्हणून गाव आहे, तिकडे तुम्हाला सुकं मच्छी मिळतं. म्हणजे असं मोठे मोठे स्टॉल लावलेले असतात मच्छींचे, सुक्या मच्छींचे. हे बघा, इकडे तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा,
ट्रक.
असे मोठे मोठे स्टॉल लावले आहेत आणि तिथून तुम्हाला हवे ते मच्छी तुम्ही घेऊ शकताय. बघा,
Chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two
इथून निघतील हे बघ.
आता आपण पोचलो इमॅजिका. हे बघा, इमॅजिका अजून चालू आहे आणि भरपूर गर्दी सगळीकडे. सुट्टी म्हटलं की सगळीकडे गर्दीच गर्दी. हे बघा इमॅजिका,
मॅजिका,
इमॅजिका ना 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 ना. चला, आणि वाजल्यात आता 6:30.
मॅजिका, मॅजिका, मॅजिका.
आपण सगळीकडे थांबत थांबत आलो आहोत.
खोपोलीमध्ये असतानाच 6:30 वाजले होते, प्लस ट्रॅफिक असं घर पकडून आम्ही 10, 10:30ला घरी पोचलो आणि मध्ये खूप कंटाळा आला होता ट्रॅफिकमध्ये, त्यामुळे मी शूटसुद्धा नाही केलं. त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच संपवत आहे. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आणि दापोलीचे ब्लॉग जर आवडले असतील तर प्लीज कमेंट करा आणि असेच चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन ब्लॉग तुमच्यासाठी येतच राहतील. Thank you so much for watching.
hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be.